आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज आणि सुगंधी तंबाखू वाहतूक व तस्करीचा पुष्पा स्टाईल फंडा मिरज्यात उघड झाला असून सुगंधी तंबाखू वाहतूक करताना गाडीमध्ये शेतीमाल लिंबू वाहतूक करतोय असा बनाव करून लिंबाच्या दोनशे पोत्यांच्या खाली सुगंधित तंबाखू लपवून वाहतूक करण्याचा नवीन फंडा महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्याकडून उघड केलेला आहे महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या पथकाने निलजीबामणी रस्त्यावर हायवे ब्रिजच्या खाली सापळा लावून कारवाई केली संशयित राजकुमार लिंगप्पा बुद्धिहाळ हारुन शोकत हुक्किरे रिहान मलिक मुबारक मुल्ला या तिघांना ताब्यात घेण्यात आलं त्यांच्याकडून एक लाख रुपये किमतीची पाचशे सत्तर किलो प्रतिबंधित तंबाखू आणि दहा लाख रुपये किमतीचा ट्रक असा अकरा लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे भारत सरकार यांच्या नशामुक्त भारत अभियानचे पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्यातील नशेच्या पदार्थाच्या वितरण व विक्री तसेच नशाखोरीवर अंकुश ठेवण्यासाठी प्रभावी आणि सातत्यपूर्व कारवायासाठी पोलीस अधीक्षक संदीप गुगे आणि पोलीस उपअधीक्षक परनिल गिंडा यांनी विशेष सूचना देऊन गांजा व गुटखा तसेच नशेच्या साहित्याची विक्री करणारे लोकांवर प्रभावी कारवाई करणे गुन्हे दाखल करण्याचा आदेश दिला होता महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायकवाड पी एस आय पूनम पाटील संदीप गुरु पोलीस हेड कॉन्स्टेबल अभिजित धनगर अभिजित पाटील सचिन कुंभार सर्जराव पवार सूरज पाटील पोलीस नाईक नानासाहेब चंदन शिवे पोलीस कॉन्स्टेबल राजेंद्र हरगे विनोद चव्हाण अमोल तोडकर बसवराज जावेद शेख मोसिन टिनमेकर चालक श्रेणी उपनिरीक्षक सतीश कुमार पाटील सहाय्यक उपनिरीक्षक सुनील कांबळे यांनी कारवाईमध्ये सहभाग घेतला जिल्ह्याचे मान्य पोलीस अधीक्षक श्री संदीप गुगे मिरज उपयोग पोलीस अधिकारी मान्य प्रणिल जिल्हा सर यांच्या मार्गदर्शनाखाली वारंवार नशामुक्त अभियानांतर्गत विविध कारवाया करण्याबाबत सूचना देण्यात आल्या होत्या सदर सूचनांच्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने गोपनीय माहितीदाराद्वारे माहिती प्राप्त करून महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन हद्दीतील लगत ब्रिज ब्रिजखाली काही लोक सुगंधित तंबाखू माल वाहतूक व विक्री करण्यासाठी येणार असल्याची खात्रीलायक माहिती महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनला मिळाली होती त्या अनुषंगाने महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील पथकाने कारवाई करीत पाचशे सत्तर किलो सुगंधी तंबाखू माल व एक आयश चारचाकी वाहन असं एकूण अकरा लाख सव्वीसशे रुपयाचा मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला आहे सदर गुन्ह्यामध्ये आरोपितांनी मालाची वाहतूक करण्याकरिता शेतीमालातील लिंबू यांचे पोत्यांची सहारा घेत लिंबू मालाच्या खाली लपवून शिताफीने सदरचा मुद्देमाल पोलीस तपासणीमध्ये सापडू नये याची दक्षता घेण्यासाठी बनाव करत याची वाहतूक करत होते याची माहिती प्राप्त होतात पथकाने कारवाई करीत या गुन्ह्यामध्ये प्रथम दोन व नंतर तपासांतर्गती एक अशा तीन आरोपींना अटक करून मान्य न्यायालयासमक्ष हजर केले होते मान्य न्यायालयाने गुन्ह्याची गांभीर लक्षात घेता आरोपींना तीन दिवस पोलीस कस्टडी रिमांड देऊन सव्वीस तारखेपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडीमध्ये दिलेले आहे सदर गुन्ह्याचा तपास महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनकडील महिला पोलीस उपनिरीक्षक श्रीमती रुपाली गायपाडे करत आहेत यापुढे देखील महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशन मान्य पोलीस अधीक्षक संदीप गुगे व उपविभागीय पोलीस अधिकारी प्रेम यांच्या मार्गदर्शनाखाली कारवाई करणार आहेत